राज्यातील विविध पत्रकार संघटनांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर आले यश. सेवानिवृत्तीनंतर पत्रकारांना मिळणारे मानधन अकरा हजार रुपयांवरून वीस हजार रुपये करण्यासंदर्भात शासनाने घोषणा केली होती, मात्र त्याची अंमलबजावणी होत नव्हती. राज्यातील विविध पत्रकार संघटनांनी या मागणीसाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. अखेर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज या फाईलला मंजुरी दिली असून येत्या एप्रिलपासून पत्रकारांना वीस हजार रुपये मानधन देण्याचे निश्चित केले आहे. शासनाने यापूर्वी सेवानिवृत्ती पत्रकार यांना मानधनवाढीची घोषणा केली होती, मात्र ती अंमलात येण्यासाठी निधीची तरतूद केली जात नव्हती. राज्य मराठी पत्रकार संघासह अनेक संघटनांच्या मागणीनंतर तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांनी दस्तावेज तयार करून तो वित्तीय नियोजन विभागाकडे पाठवला होता आणि याला एक वर्षाचा कालावधी पूर्ण झाला तरी निर्णय होऊ शकला नव्हता. आज उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकारांच्या मानधनासाठी पन्नास कोटींची तरतूद केल्याचं जाहीर केले. आता येत्या महिन्यापासून दोनशे पात्र पत्रकारांना या वाढीव मानधनाचा लाभ मिळेल. अनेक वेळा सरकार आश्वासन देतं पण त्याची अंमलबजावणी होत नाही, मात्र यावेळी अजितदादांनी दिलेला शब्द पाळला आहे आणि याबद्दल राज्य मराठी पत्रकार संघाने आणि इतर पत्रकार संघांनी तसेच संघटनांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत.